गुन्ह्यांचा तपास गतीनं व्हावा, कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी ही पोलिसांची मूलभूत कर्तव्य आहेत. सर्वसामान्यांना त्रास देणाऱ्या गावगुंडांची अजिबात गय केली जाणार नाही, असा इशारा अप्पर पोलीस अधीक्षक आण्णासाहेब जाधव यांनी दिला. पदभार स्वीकारल्यानंतर पहिल्यांदाच त्यांनी इचलकरंजीत पत्रकारांशी संवाद साधला.
अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील यांची बदली झाल्यानंतर त्यांच्या जागेवर आण्णासाहेब जाधव यांची नियुक्ती झाली आहे. पदभार घेतल्यानंतर जाधव यांनी इचलकरंजीला भेट देऊन माहिती जाणून घेतली. त्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. 2010मध्ये पोलीस निरीक्षक म्हणून काम सुरू केलं. त्यानंतर स्पर्धा परीक्षेतून अप्पर पोलीस अधीक्षकपदी निवड झाल्याचं त्यांनी सांगितलं. गुन्हेगारांवर पोलिसांचा धाक असलाच पाहिजे असं सांगून सर्वसामान्यांना त्रास देणाऱ्या समाजकंटकांची गय केली जाणार नाही असं आण्णासाहेब जाधव म्हणाले. इचलकरंजीतील वाढती गुन्हेगारी रोखण्यासाठी कठोर उपाय केले जातील. नशिले पदार्थ विकणाऱ्यांवर सक्त कारवाई केली जाईल. खंडणी मागणाऱ्या फाळकूट दादांवर पोलिसांचं लक्ष असेल असंही त्यांनी सांगितलं. नूतन अपर पोलीस अधीक्षकांनी इचलकरंजी पत्रकारांशी बोलताना दिलेली आश्वासनं आणि इशारे कितपत खरे ठरतात हे लवकरच दिसून येईल.